भिवंडी तालुक्यातील कोपरगावची कन्या कुमारी हर्षिका सुनील पाटील हिने कमर्शियल पायलट पदवी मिळवत गावाचे नाव गौरवले. कोपरगाव या छोट्याशा गावातून मोठे स्वप्न पूर्ण करत कुमारी हर्षिका सुनील पाटील हिने न्यूझीलंड येथून कमर्शियल पायलट पदवी प्राप्त केली आहे. हर्षिकाने आपल्या अथक परिश्रम, चिकाटी आणि जिद्दीच्या जोरावर हा अभिमानास्पद यश संपादन करत आपल्या पाटील परिवार या उल्लेखनीय यशानंतर कोपरगावात हर्षिका पाटील हिचे जोरदार स्वागत करण्यात आले. पाटील परिवाराच्या वतीने गावात भव्य मिरवणुकीचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील ग्रामस्थ, नातेवाईक आणि मित्रपरिवार शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी गावकऱ्यांनी तिच्या यशाचा अभिमान व्यक्त करत सांगितले की हर्षिकाने सर्व तरुणींना एक प्रेरणादायी आदर्श दिला आहे. तिच्या या यशामुळे कोपरगावच्या प्रत्येक नागरिकांच्या डोळ्यात अभिमान व आनंद दिसून येत आहे. पुढील आयुष्यासाठी आणि उज्ज्वल करिअरसाठी संपूर्ण कोपरगाव ग्रामस्थ आणि पाटील परिवाराकडून कुमारी हर्षिका सुनील पाटील हिला शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तर यावेळी कुमारी हर्षिका सुनील पाटील हिने आपली भावना देखील व्यक्त केली.
तर मला तर पहिले तर खूप चांगलं वाटलं की माझ्या पप्पांनी माझ्यामध्ये खूप विश्वास ठेवला आणि इतके पैसे लाईक इन्व्हेस्ट करून मला पायलट बनवायला पाठवलं. त्यांना खूप लोकांनी सांगितलं की कशाला मुलगी आहे, हिच्यामध्ये कशाला इतकं हे करतोस, हे ते, पण तर नाही, माझी इच्छा होती म्हणून त्यांनी माझ्यासाठी एवढं सर्व केलं. तर मला खूप चांगलं वाटतं की हा त्यांनी एक विश्वास धरला माझ्यामध्ये की नाही, माझी मुलगी आहे, ती करेल, त्या करून काहीतरी घेऊनच येईल. तर मला खूप चांगलं वाटतं. सो जर प्रवासाचं बघायला गेलो तर मग दहावीनंतरपासूनच मी विचार केलेला की पायलट बनायचं आहे. तर दहावीनंतर ते आतापर्यंत जर बघायला गेलो तर पाच वर्ष झाले. कारण दहावीनंतर बारावी, बारावी त्यासाठीच घेतलेलं की सायन्स पायलट बनायचं आहे म्हणून सायन्स घेतलं. मग त्यानंतर काय करायचं हे सर्व गुगलवर सर्च केलं, पप्पाला घेऊन गेले सर्वकडे की आपण मुंबईला जाऊया, डॉक्टरकडे भेटूया, मेडिकल्स करूया, सर्व काय कसं काय करायचं हे सर्व गुगलवर सांगितलं. त्यानंतर खूप हेल्प पण भेटली सर्वांची की हां असं करायचं आहे, इथे जायचं आहे, यू एसला जाऊ शकता, न्यूझीलंडला जाऊ शकता तुम्ही. त्यानंतर साऊथ आफ्रिकाचा पण एक होता की सा जर स्वस्तात करायचं तर साऊथ आफ्रिकाला जाऊ शकतो, पण नाही, तिथे सेफ्टी चांगली नव्हती की साऊथ आफ्रिका एक असा देश आहे जिथे सेफ्टी नाही आहे मुलींसाठी चांगली. म्हणून पप्पांनी विचार केला की नाही, जिथे सेफ असेल तिथेच मी पाठवेन, भलेही माझे पैसे जास्त गेले तरी चालतील. सो छंद हा निर्माण जर जेव्हा मी आठवीला होती तेव्हा मला आठवतं की आम्ही हैदराबादला गेलेलो पहिलं फर्स्ट टाईम. तर तेव्हा जेव्हा प्लेन्स बघितलेले तेव्हा बघितलं की हा हे किती मोठे आहेत, लाईक हे कोण आहेत, हे पायलट्स आहेत. तेव्हा लाईक तो फक्त एक इच्छा होती. त्यानंतर असा एवढा विचार नव्हता केला की हा खरोखर पायलटच बनायचं आहे काय, कारण ऑलरेडी बिझनेस आहे पप्पांचा, तर कशाला काय गरज आहे, पैसे आहेत ऑलरेडी. पण नाही, नंतर असा विचार केला की नाही, करूया काहीतरी. मग विचार केला की आता करिअर काहीतरी चूज करायचंच आहे, तर मग सायन्स घेतलं, पायलट बनली.
तुम्ही त्यांना एवढंच सांगेन की जर तुम्हाला जर तुम्ही स्वप्न बघू शकता तर ते पूर्ण पण होऊ शकतं. फक्त हिंमत धरा की हा होईल तुमच्याने पूर्ण. आणि तुमच्या मम्मी पप्पांना पण हिंमत द्या की हा मी हे करू शकते. जेव्हा तुम्ही त्यांना सांगसाल की हा ठीक आहे, मी असं असं करणार आहे, कशी करणार आहे, जेव्हा तुम्ही त्यांना सर्व स्टेप बाय स्टेप सर्व सांगणे सांगताल तेव्हा ती लोकं विचार करतील की ठीक आहे, हिला माहिती आहे की हिला काय करायचं आहे. मग ते त्यांच्यामध्ये पण एक विश्वास येतो की हा ठीक आहे, की हिला माहिती आहे हिला काय करायचं आहे, ही कुठे भटकणार नाही पुढे जाऊन असं. तर मम्मी पप्पांचा आणि घरातल्यांचा खूप सपोर्ट लागतो या सर्वांमध्ये. जेव्हा त्यांचा सपोर्ट असतो तेव्हा नेम पोरी नक्कीच पुढे जातात.
तुला
खूप चांगलं वाटतं मला तर. म्हणजे मी एवढा विचार पण नव्हता केला की नेमकं एवढं गाव येईल, कारण पायलट एक फक्त असं आहे की जसं डॉक्टर बनतात, इंजिनियर बनतात, तसंच पायलट आहे. मला एवढं वाटलं नव्हतं की एवढी लोक येतील माझ्यासाठी. तर खरंच त्यांच्यासाठी धन्यवाद की तुम्ही आले मला विश करायला, आशीर्वाद द्यायला. Thank you.
हो.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचे मी आभार मानतो. आज खरोखर गावातून जो आम्हाला सपोर्ट मिळाला आणि तिचा मान सन्मान केला, खरोखर गाववाल्यांचे सर्व यांचे मी आभार मानतो. आणि प्रत्येक वडिलांनी एक आपली जिम्मेदारी घेऊन प्रत्येक मुलीला शिकवलं पाहिजे. आज समाजामध्ये आपण बघतोय बऱ्याच घटना होतात, बऱ्याच अडचणी येतात आणि मुलींना बरेचसे लोक प्रोत्साहन करत नाहीत. पण आज आम्ही पण ठरलं, माझी मिसेस अर्चना तसेच वडील आई वडिलांचा मोठा सपोर्ट, माझ्या भावांचा मोठा सपोर्ट होता, म्हणून आज मी माझ्या मुलीला पायलट बनवू शकलो. आणि तिची प्रबल इच्छा होती का मला काही जरी झालं तर पायलटच बनायचं. तिला मी एकच सांगितलं होतं, तुझी इच्छा आहे ना, मग प्रयत्न करतो, काय लागेल ते करू आपण. आणि ती तिच्या विश्वासाला, तिच्या शब्दाला ठाम राहिली. खरोखर आमचं पण नाव उंचावलं आणि आगरी समाज, आमच्या कोपर भिवंडी गाव, पूर्ण ग्रामस्थांचा पण आज सपोर्ट आहे आणि पूर्ण गावाचं नाव तिने उज्ज्वल केलं. आज त्याबद्दल सर्वांचा मी धन्यवाद मानतो. खरोखर एक मोठा निर्णय होता पायलट बनणं. आणि पायलट बनण्यासाठी कारण बरेच लोक मला पण सजेशन द्यायचे का मुलीसाठी एवढा खर्च का करतोय, ती तर बोलतात पर्याय धन आहे, पण तू का एवढा विचार करतोस. पण मी ठरवलं मुलीसाठी का होईना, मुलासाठी का होईना, पण जे आपलं पालकाचं कर्तव्य आहे ते आपल्याला करायचंच आहे. आज अडचणी भरपूर येतात, कारण मोठा बजेट होता. आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं होतं बासष्ट लाख रुपये खर्च आहे, पण आम्ही एक धीर धरला तर बघूया, कारण आमचं पूर्ण घराणं वारकऱ्यांचं आहे आणि देवावरती माझा पहिल्यापासून विश्वास आहे. कुठलीही अडचण जरी आली तर वरनं देव मला सॉल्व्ह करतोय. तर बासष्ट लाख खर्च होता, नंतर थोडे वाढले, आज टोटल खर्च ऐंशी लाखाच्या पुढे गेला आणि अजून पुढे थोडा खर्च होणारच आहे. मी एकच सांगेन का खर्च होऊ द्या, चांगल्या ठिकाणी खर्च होत असेल तर करायला मागे पुढे हटू नका. आज बरेच लोक सपोर्ट करायला तयार असतात आपल्याला आणि मलाही बरेच लोकांचा सपोर्ट पण लाभला सगळ्यांचा, आणि खरोखर तिने नाव कमवलं.
हम्म, शब्दात नाही सांगता येणार, पण सगळे सांगतात तुमची हिंमत खूप आहे सध्या, मुलीला तुम्ही एवढं बाहेर पाठवलं. तर म्हटलं तिची हिंमत आहे म्हणून माझी हिंमत आहे. आज तिची शिकायची इच्छा आहे म्हणून आम्ही ती हिंमत पकडून ठेवली आणि तिची इच्छा पूर्ण केली. आनंद खूपच होतोय, म्हणजे तो सांगता सुद्धा येणार नाही शब्दामध्ये. आता गावातून मिरवणूक तर काढलेलीच आहे आणि एक दिवस बघून मोठा फंक्शन पण ठेवायचं आहे.
मी मनापासून तर प्रथमतः आपल्या गावकऱ्यांचं आणि तसेच माझ्या नातेवाईक मंडळींचं आणि पूर्ण समाजाला हेवा वाटावा असं आमच्या या सोनूने काम केलेलं आहे. आपल्या सोनू दिदीचं काम कसा नंबर वन आहे, भिवंडी तालुक्यामध्ये नंबर वन असं त्यांनी काम केलेलं आहे. खरोखरच मी मनापासून धन्यवाद देईन माझ्यासाठी आणि आजोबा श्री गोरखनाथ नागो पाटील, माजी उपसरपंच, आजी शकुंतला गोरखनाथ पाटील आणि त्यांचे वडील श्री सुनील गोरखनाथ पाटील, त्यांची माता आई श्री सौ अर्चना सुनील पाटील आणि तसेच परिवार सगळे यांच्यासाठी मा माझ्या गावासाठी आणि पूर्ण भिवंडी तालुक्यासाठी एक खरोखरच अतिशय मोलाचं असं सुंदर असं सुवर्णाक्षरामध्ये या भिवंडी तालुक्यामध्ये नाव कोरावं असं आमच्या या सोनूनी काम केलेलं आहे. सोनू ही उत्तम वक्ता आहे, उत्तम डान्स करणारी मुलगी आहे. मला वाटतं ती डान्स चांगल्या पद्धतीने करत होती अगोदर, मला वाटलं की डान्स क्षेत्रामध्ये काही आणखी नाव करेल, परंतु तिची एकच इच्छा होती की मी पायलट बनणार. आज तुम्ही कसं बोलता, लहानापासून तर थोरल्यापासून मोठ्यापासून आजोबांपासून बाहेर विमान जरी उडायला लागला ना तरी एक धावत धावत आपण पळत तो विमान बघतो की बाबा हा विमानाचं म्हणजे हव्यास इतकी इतका आहे. काही लोक अशी आहेत की ती विमान विमानामध्ये अजून त्यांनी प्रवासही केला नाहीये, पूर्ण संपूर्ण आयुष्य घालवलं. आणि भरपूर लोकांचं अब्जोधीश लोक आहेत ज्यांच्याकडे खूप पैसा आहे पण त्यांची मुलं वैमानिक काही बनत नाही. आता मला गेटवर आम्ही जशी एंट्री केली, मग एक वाटसरू म्हणजे साधारणतः गाडी चालवणारा वाहन त्याच्यात उतरला आणि प्रथमतः आमच्या या सोनू दिदीला त्यांनी अभिनंदन केलं की खरोखरच प्राऊड फील होतोय, आज मुलीने नाव एवढं कमवलं आणि त्या मुलीसाठी तुम्ही एवढं केलं. आज माझ्या मुलीला देखील मी हे दाखवून देईन की आपल्या या कोपरगावामध्ये, छोट्याशा कोपरगावामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीने मुलीने काम केलं. आज तुम्ही बोलता आमची जेव्हा आपण विचार करतो की विमानामध्ये बसण्याची कोणाला हेच नाही मिळत, म्हणजे इच्छा असून देखील विमानामध्ये बसता येत नाही. आता आमची मुलगी तो विमान उडवेल, खरोखरच आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे. खूप काय असं बोलावंसं वाटतं, मन भरून आलेलं आहे, परंतु आजच्या दिवशी हा एवढंच बोलणार मी. आणि मनापासून आमच्या सोनूने एक चांगलं मोठं काम केलेलं आहे, मी मनापासून खरोखरच आभारी आहे. आणि खरोखरच पायलट हर्षिका सुनील पाटीलच्या आम्ही काका आहोत, हे खरोखरच आम्हाला अभिमान आहे याचा आणि पूर्ण गावाला त्याचा अभिमान आहे. धन्यवाद.
आज आम्ही नातेवाईक म्हणून आम्हाला तर ती जेव्हा ॲडमिशन तिने घेतला तेव्हापासूनच आम्हाला आनंद झालेला का आपल्या घरातला एक कोणतरी व्यक्ती आता पायलट बनायला गेलेले आहेत. बऱ्याचशा मुलींचे स्वप्न असतात की ते एअर हॉस्टेस बनतात. एअर हॉस्टेस आता कोण पण बनते, पण तिने जिद्द केलेली होती तर मी मला पायलटच बनायचं आहे. ती तिने जिद्द केली आणि जिद्द पूर्ण करून ती पायलट झाली, त्याबद्दल मी तिचे आभार मानतो. पण आज सर्वात जास्त भाव मनाने भावूक झालेले असतील तर तिचे मम्मी पप्पा, कारण की मी कितीतरी वर्षापासून बघतो, पंधरा वीस वर्षापासून की सुनील दादा आहेत दोन दोन तीन तीन दिवस आठवडाभर पण बाहेर राहतात कामानिमित्त. त्यांचा व्यवसाय क्षेत्रात तसा आहे की जास्त वेळ त्यांचा घरापासून बाहेरच गेलेला आहे. मुलीच्यासाठी म्हणजे मुलीचा स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी इतकी मेहनत केली की त्या मेहनतीचा आज फल त्यांना मिळालेला आहे आणि आज सोनू ही पायलट झालेली आहे. मध्ये एक थोडीशी अशी घटना पण झाली की त्यावेळेला एक आर्थिक सहन करायला लागलं थोडासा, त्यांना आर् आर्थिक एक गोडाऊनचा थोडासा प्रॉब्लेम झालेला तेव्हा, पण त्याच्यातून सुद्धा ते निघून त्यांनी एक त्यांच्या मुलीसाठी जी मेहनत केली त्यासाठी मी त्यांचे आईवडिलांचे देखील आभार मानतो की आज आम्हाला सोनूचा जो आम्ही सत्कार करायला आलोय ते त्यांच्या आई वडिलांच्या मुळे ते शक्य झालं. मी त्यांच्या आई वडिलांचा आणि सोनूचं देखील आभार मानतो.
आज खरोखरच अत्यानंद होते की एक छोटंसं कोपरगाव, एखाद कोपऱ्यात पडलेला गाव, जिथे रस्ता नाही, शाळा नाही व कुठे काही हे नाही, अशा परिस्थितीत दिवस काढून ना आज आपल्या गावात एखादी छोटीशी पोरगी वैमानिक होते, किती मोठी अभिमानाची गोष्ट आहे की असं कोणी करूच शकणार. ही भरारी उडी मारण्याची जी ही जिद्द होती, ही जिद्द तिने आज दाख करून दाखवली. आणि खरोखर नुसती तिची जिद्द नाही, या गावाची जिद्द, ती गावाचं नाव या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एक कोपरगावची, कोपर कुठे आहे हे सुद्धा कोणाला माहीत नसेल, परंतु हे कोपरगाव कसं होतं याचा इतिहास सुद्धा आपल्याला माहीत आहे किंवा कोपरगावात काहीच नाही हे आम्ही पहिल्यापासून सांगत आलो. आणि त्याच्यामुळे आज त्याच गावची मुलगी एक पायलट होते, किती अभिमानाची गोष्ट असेल आणि सर्वांना आनंदाची गोष्ट आहे की असंच एक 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 पाऊल पुढे जाता जाता आज आमच्या गावात कोणी एक पहिली किंवा दुसरी शिकलेला माणूस होता, पण तोच आज मॅट्रिक नाही पुढे जाऊन जाऊन असते असते वकील झाले, डॉक्टर झाले, सगळे झाले. आता शेवटची पायरी जी होती की पायलट होण्याची ही जिद्द होती, ही या आपल्या मुलींनी करून दाखवली. खरोखरच आम्ही तिचे खरोखर आभारी आहोत. आणि असंच कोपरगावाची उन्नती कोणीतरी आपल्या गावातनं पुढे येऊन आपल्या गावाचं नाव कसं होईल हे आम्हाला बघितलं आणि हे नाव आमच्या तालुक्यात झडकेल आणि तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये अरे कोपरगावाची एक मुलगी पायलट होते, किती मोठी गोष्ट आहे, किती छोटी छोट्या याच्यातली गोष्ट मोठी झाली आणि हेच आम्हाला भाग्य आहे. आमचं भाग्य म्हणजे आम्हाला आमच्यावर काहीतरी आमच्या पांडुरंग शास्त्री आठवले यांचा आशीर्वाद आहे आणि त्याच्यामुळे खरोखरच आम्ही होतो कुठे, होतो कसा आणि झालो कसे, याप्रमाणे खरोखर आजची जिद्द बघून आम्हाला अत्यानंद होते. आणि असंच भरारी आणखीन लोकांची व्हावी, आणखीन उन्नती व्हावी. आमच्या डोळ्यात देखत आज आमचे नातवंद पटवंद जे वकील डॉक्टर होत चालल्यात, खरोखरच आमच्या गावाचा एक अभिमान आहे आणि त्या आयोगाने ही संधी मिळाली तिला खरोखरच भाग्य आहे.
ओके.